श्री स्वामी समर्थ. मेष ते मीन आजचे राशीभविष्य. शनिवार अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस. मेष राशी, आज तुम्हाला आरोग्याची काळजी घ्यावी लागेल, अन्यथा जुने आजार पुन्हा उद्भवण्याची शक्यता आहे. आज तुमच्या खर्चाचे प्रमाण वाढेल. कोणताही व्यवहार करताना कान आणि डोळे उघडे ठेवा, अन्यथा लोक तुमची फसवणूक करतील. वृषभ राशी, आज तुम्हाला दिवस थोडा अडचणीचा जाईल. तुमचा जोडीदार एखाद्या गोष्टीमुळे तुमच्यावर रागावेल. तुम्हाला आई वडिलांचे पूर्णपणे सहकार्य मिळेल. कोणत्याही नवीन योजनेत पैसे गुंतवण्यापूर्वी हितचिंतकांचा सल्ला अवश्य घ्या. मिथुन राशी, आज तुमच्यावरती कामाचा जास्त ताण असेल, त्यामुळे तुमच्या स्वभावात चिडचिडेपणा जाणवेल. कोणत्याही वादविवादामध्ये अजिबात पडू नका. प्रतिकूल परिस्थितीत स्वतःवर संयम ठेवा. उधार पैसे घेतले असतील तर ते थोड्याफार प्रमाणात तुम्ही परत करू शकाल. कर्क राशी, आज तुम्हाला थोडेसे सावधच राहावे लागेल. मालमत्तेशी संबंधित वादामुळे तुम्ही अस्वस्थ असाल. तुम्हाला तुमची महत्त्वाची कामे आधी पूर्ण करावी लागतील. खाण्यापिण्याच्या सवयींकडे लक्ष द्या, अन्यथा पोटाशी संबंधित समस्या जाणवतील. एखाद्या सहलीला तुम्ही जाऊ शकाल. सिंह राशी, आजचा दिवस तुमच्यासाठी फलदायी असणार आहे. भूतकाळातील काही गोष्टीतून तुम्हाला चांगले शिकायला मिळेल. प्रतिकूल परिस्थितीवर मात करू शकाल. खूप दिवसांनी तुम्हाला तुमचा एखादा मित्र भेटेल. मुलांकडून आनंदाची बातमी मिळेल. कन्या राशी, आज तुम्ही एखादे नवीन काम सुरू करू शकाल. तुमच्यावर कामाचा जास्त ताण असेल, परंतु तुम्ही तुमची जबाबदारी वेळेवर पूर्ण करू शकाल. जोडीदारासोबत बाहेर फिरायला जाण्याचा प्लॅनही करा. कुटुंबातील वरिष्ठ व्यक्तींच्या आरोग्याची तुम्हाला काळजी घ्यावी लागणार आहे. तूळ राशी, आज खर्चाचे प्रमाण जास्त असेल. व्यवसायात नवीन योजना तुम्ही आखू शकाल. तुमचा खर्च वाढला तरी तुमचे उत्पन्नही वाढणार आहे. कुटुंबातील एखाद्या सदस्याची तब्येत अचानक बिघडल्यामुळे खूप धावपळ होईल. वृश्चिक राशी, आज तुमचा दिवस थोडासा अडचणीचा जाईल. तुम्हाला आईच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. व्यवसायात अपेक्षित नफा न मिळाल्याने तुम्ही थोडेसे अस्वस्थ असाल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना एखादी आनंदाची बातमी मिळेल. मालमत्तेशी संबंधित वादविवाद होणार नाही याची काळजी घ्या. धनु राशी, आज तुमच्या मनात नकारात्मक विचार येऊ देऊ नका, अन्यथा तुम्हाला अस्वस्थ वाटेल.
धार्मिक कार्यक्रमात तुम्ही सहभागी व्हाल. विद्यार्थ्यांना शिक्षकांचे मार्गदर्शन घ्यावे लागेल. कोणाशीही वादविवाद होणार नाही याची काळजी घ्या. व्यवसायात कोणावरही आंधळेपणाने अजिबात विश्वास ठेवू नका. मकर राशी. कामाच्या संदर्भात येत असलेल्या छोट्या मोठ्या अडचणींपासून आज थोडासा दिलासा मिळेल. मित्रासोबत आनंदात वेळ जाईल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला संयम ठेवावा लागेल. विवाह इच्छुकांचे विवाह जुळतील. जोडीदाराची उत्तम साथ तुम्हाला मिळेल. कुंभ राशी. व्यावसायिकांना व्यवसायातून अपेक्षित असा फायदा होईल. कामाच्या ठिकाणी काही समस्या असतील तर त्या थोड्याफार प्रमाणात कमी होतील. कोणाशीही वादविवाद होणार नाही याची जास्त काळजी घ्या. मुलांच्या करिअरच्या बाबतीतील समस्या आज कमी होतील. मीन राशी. व्यवसायामध्ये चढ उतार पाहायला मिळेल. नवीन योजना आज अंमलात आणू नका. कुटुंबातील व्यक्तींशी वारंवार वादविवाद होणार नाही याची काळजी घ्या. तुमचा जोडीदार तुमच्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभा असेल. आज तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागणार आहे. श्री गुरुदेव दत्त.